चला आज आपण ब्रेड सँडविच बनवूया. ब्रेड सँडविच बनवण्यासाठी आपण एक मोठ्या आकाराचं बीट घेतलं आहे, पाच बटाटे घेतले, धुवून स्वच्छ केलेत. बटाटे आणि बीट एकत्र शिजवूया. पाणी घालून घेऊया. आपण एक दीड ग्लास पाणी घालतोय. आपण कुकरमध्ये ठेवूया. कुकरमध्ये आधी पाणी घालून घेऊया. आपण एक ग्लास पाणी घातले आणि आपला कुकर काळा नको व्हायला आतून, म्हणून लिंबाची फोड घालूया. डब्याला झाकण लावूया आपण. तर कुकर गॅसवर ठेवून आपण तीन शिट्या करून घेऊया. आपल्याला सँडविचसाठी चटणी लागेल. एक जोडी पुदिना घेतलाय, इथे कमी जास्त घेऊ शकता. तर आपण पुदिना साफ करूया. पहिला पाणी घेते मी. आता मी काय केलंय, इथे पुदिना साफ करून आपण एक खोलगट भांडे घेऊन त्याच्यात पाणी घेतलंय. त्या भांड्यामध्ये साफ करून पुदिना टाकूया. खोलगट भांड्यात पाणी घेतलं म्हणजे आपल्याला कोणतीही भाजी किंवा काय असं याला पाल्याला माती चिकटलेली असते, ते स्वच्छ धुता येते. तर आपण आधी सर्व पुदिना साफ करून घेऊया. पुदिना स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलाय आणि एका झाऱ्यात काढून घेतलाय, म्हणजे सर्व पाणी नितळे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिना घालून घेऊया. पहिला सहा सात मिरच्या घेतल्यात त्या घालूया. अद्रक आणि लसूण घेतले, अर्धा चमचा मीठ घालूया, एक दीड चमचा लिंबाचा रस, एक छोटा चमचा साखर, एक चमचा तेल घालून घेते. आपल्या चटणी वाटताना पाणी नाही लावायचं. चटणी आपली वाटून झाली आहे, बघू शकता किती छान चटणी झाली. ती चटणी आपण चिकन वगैरे तळलं तर त्याच्याबरोबर खाऊ शकतो. बीट आणि बटाटे सोलून घेऊया. बटाटे थंड होऊन द्यायचे, म्हणजे लवकर सोलून होतात आपले बटाटे. आपण बीट सोलूया. सोललेला बटाटा आपण किसून घेऊया, म्हणजे व्यवस्थित आपल्याला भाजी नरम करायची आहे. तर आपण भाजी बनवायला घेऊया. आपण कढईमध्ये दोन चमचे तेल घातले, एक चमचा अद्रक लसूण पेस्ट घालून घेते. पेस्ट व्यवस्थित मिक्स करायची आहे तेलामध्ये. एक चमचा तिखट घालते, अर्धा चमचा मीठ घालूया, चमचा हिंग घालते, आपण एक चमचा सांबार मसाला घालून घेऊया. मसाले कमी तिखट जास्त लागत असेल तर आपल्या आवडीनुसार आपण घालू शकतो. तर भाजीमध्ये बटाटा घालून घेऊया. भाजी आपल्याला व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. बटाटा आपण किसून घेतला त्यामुळे एकदम नरम झाला आहे, वेळ लागणार नाही. भाजी आपली आता होत आली आहे, थोडीशी मिक्स करून घेऊया व्यवस्थित. भाजीला वरून कोथिंबीर घालूया. भाजी बनवून झाली, आता गॅस बंद करते आणि आपण काकडी कांदा वगैरे कापायला घेऊया. टोमॅटो मोठ्या आकाराचा घेतला आपण गावठी, कांदा पण मोठा बघून घेतला. काकडी सोलून घेऊया आपण. कांदा एकदम पातळ कापायचा आहे, म्हणजे आपल्या दाताखाली लागणार नाही. बघू शकता एकदम व्यवस्थित पातळ कापून घेतला आहे. टोमॅटो काढून घेऊया. आपल्याला बीट कापून घ्यायचं आहे. आपलं बीट खात नसतील तर अशा प्रकारे आपण सँडविच बनवून त्यांना खायला घालू शकतो. ब्रेडला पण आधी बटर लावून घेऊया, व्यवस्थित सर्वीकडे पसरवून घ्यायचं. पुदिन्याची चटणी लावूया ब्रेडवर. दोन्ही ब्रेडला लावूया चटणी. तर भाजी लावून घेऊयात. बीट ठेवून घेऊया. टोमॅटो ठेवते. काकडी पण जास्त ठेवूया, सर्वांना काकडी खायला आवडते. आणि बटरमधून भाजून झाली का मग छान लागते. ब्रेड ठेवणार आहे, त्याला पण बटर आणि चटणी लावून घेऊया. टोस्टरला पण बटर लावून घेऊया. सँडविचवर आपण चीज किसून घेऊया. टोमॅटो सॉस घालून घेऊया आपण. सँडविच बनवून खाण्यासाठी तयार आहे.